नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो रेठरे धरणच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले त्या भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन बैल या मैदानात दाखल होत आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं काळीज म्हणजे दशम हिंद केसरी बक्याडॉन पण दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या ओपनच्या मैदानामध्ये. सासवडचा हिंद केसरी सोन्या सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय, आज बरेच दिवसांनी गाठ पडली कसं?
हो, लय दिवसात तुम्ही गेलेला बाहेर फिरायला.
बर.
तुमची गाडी घ्यायची घ्यायची काय की तुम्ही इथं नाही.
किती लांब आहे तरी?
मला 90 किलोमीटर पडले आज.
बर बर. काय डालच्या शिस्त घे.
दालच्या शिस्ती.
अरे वा. आणि काय म्हणजे मैदान कसं वाटते, फाटी वगैरे?
मैदान आलोय पहिल्यांदा, फाटी तर एक नंबर दिसते.
हा हा हा.
डॉन पण आलाय आपला. बघू आज गुलालाची अपेक्षा आहे डॉन कडून.
तुमच्या कारण कधी नाराज करत नाही कधी.
नाही नाही नाही, कधीच नाही.
मित्रांनो, बाक्या बघू शकता, वाघ आलाय.
वाघ आलाय. सकाळ सकाळी दर्शन झाले आपलं.
हा
आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे.
हा. मोहिल शेठ पण आलेत वाटते मागे,
मोहिल शेट पण आलेत. डॉन चाललाय. आपले नशीब आहे, सकाळ सकाळी त्याला दर्शन झालं.
दर्शन झाले. बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आज प्रतिसाद चांगला मिळेल. चला, मित्रांनो, वादळ सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
नाव सांगा दादा तुमचं.
संजय शामराव पाटील, कारवी, मसोबाची कारवी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर, गाव कोणतं? कारवी, तालुका जिल्हा? सांगलीतलं आहे. बर बर. आज कोणता बैल आणलाय कसं काय?
आज ह्यो आमचा ह्यो मल्हार आहे आणि एक कोळे मंदूरचा एक बैल आहे ह्याच्या पायऱ्या जोडीला.
मल्हार. बर बर. पैरा आहे. बर. पहिल्यांदाच नियोजन झालंय का पडले जोडी?
नाही, पहिल्यांदाच आमचं नियोजन आहे.
प्रथमच नियोजन झालंय. बर बर.
हां,
कोणत्या खांदी पोहतो?
ह्यो उजवी उजवी फेट आत नसून बाहेर.
उजवीनं पोहतो. आज काय अपेक्षा आहे कसं काय बायला करून?
काय आता बैल पळतोय चांगला आपला, पण पायऱ्यावर राहतंय डिफेक्ट राहायला.
बर. पायऱ्यावर नाही अडचण आहे. बैल पळला की सगळं साध्य होते आणि नशीब पण लागते.
हा, सगळं बरोबर, पण बैल नशिबी लागतं ना, आपल्या नशिबात बी पाहिजे.
बर,
बैल पळतोय चांगला, पण आता बघूया.
चला, शुभेच्छा तुम्हाला. हिंद केसरी वादळ सुद्धा दाखल झाला बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. मित्रांनो, हिंद केसरी वेगाचा शेवट म्हणजे पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. नमस्कार पहिलवान, काय म्हणताय, आज सर्जाला आणलंय?
नमस्कार. हो सर, चला आणला काय मोठ्या नाही.
बरंच लांब म्हणजे फलटणवरून यायचं म्हणजे. हा, आज कसं काय नियोजन वगैरे कसं असणार आहे काय सर्जाचं?
हो हो, लांब आहे, लांब आहे. हे स्टॉपमधलंच आहे नियोजन.
हा, टॉपचा पायरा आहे.
हाय, टॉपचं आहे, टॉपचं.
बर बर. पाहिले का जोडी यापूर्वी? जरा हिंट दे थोडीशी.
पडली पडली.
पडले ना. बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मैदान फाटी वगैरे कशी वाटते, काय पाहिली की नाही?
अजून नाही गेलो तिकडं, आत्ता तर आलोय, तर जाणार आहे तिकडं.
बर बर. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, दहेगाव माळशिरसचा पाखऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आहे पाखरेचं?
नमस्कार.
काय कुणासोबत आहे सांगा जरा.
चांगलं नियोजन आहे. शंभू.
शंभू कुठलं?
कळंबीचा.
कळंबीचा शंभू. अरे वा मित्रांनो, कळंबीचा शंभू आणि पाखरेची जोडी पळणार आहे आज. प्रथमच नियोजन झालंय का कसं काय?
हा ना, प्रथमच आहे, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच पळते जोडी.
हा,
कसं काय पायरा वगैरे कसं जुळून आलं काय म्हणजे?
आता येतो जोडून बैल, हा सगळं होतंय.
हा, बैल पळले की सगळं होते. बर बर. पाखरेची कुठं मैदान झाली चालू सीझनला?
म्हणजे आत्ता 10-11 गुलाल झालं चालूला.
बर बर.
चालू आता चालू डावी फिक्स.
कोणत्या खांदी पळतो हा? डावीन. बर बर. घरचा बैल आहे म्हणजे घरच्या दावणीच आहे?
हा, घरच्या दावणीचा.
घरच्या गाईच आहे का? सॉरी, लहान असताना विकत घेतला.
नाही, लहान असताना विकत आणला होता एक 10-11 महिन्याचा असताना.
बर बर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडचा हिंद केसरी बादल सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय आज बादल आणलंय?
हो.
किती वाजता निघालेलं कसं काय?
रात्री चालतो मग.
रात्री झालाय मुक्कामी. बर बर. स्ट्रगल आहे.
हो.
बर. आणि तो पण सिद्ध करून दाखवतो तुम्हाला म्हणजे म्हणजे तुम्ही एवढे कष्ट घेताय म्हणून.
हो.
आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे कसं काय?
मालकांनी केला.
मालकाने केलं. बर बर. पहिलवानांनी केलं.
पहिलवानांनी केला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा दाखल झालाय बघा या रेठरे धरणच्या मैदानामध्ये.